हॅलो नमस्कार. आम्ही परत आता माहेरी आलो बरं का आखितीला. आखिती झाल्यानंतर आता परत आलोय जत्रेला.
चाळीस टक्के
कशाची म्हणे जत्रा?
ए बाबा
चाळीस टक्के
ना मसोबाची
चाळीस टक्के
मसोबाची जत्रा आहे.
मसोबाची
नाही मग काय मोजून पडतो खोटं
मसोबाची जत्रेला आली या.
मसोबाची
वाटतंय तर
मटण खाणार आहे का तू?
जत्रा. नाही बाई, माळ आहे की माझ्या गळ्यात, दिसत नाही एवढी मोठी.
बुडीचा.
काय बोलते अगं, आंब्याचा रस बीस बोलावं आता सीझन आहे आंब्याचा रसाचा.
आमचा आज दहावीचा रिझल्ट लागला बरं का.
चाळीस टक्के पडले.
ही आमची भावाची मुलगी. आमच्या गुडियाला आमच्या गुडीला मार्क किती पडले आहेत?
हा खोटं वाटतंय.
आमची गुड्ड्या अतिशय हुशार आहे. आमच्या गुड्ड्याला मार्क किती पडली? किती टक्के पडली सांग? किती टक्के मार्क पडली
काय माहिती.
सांग? सांग ना किती टक्के पडली?
पन्नास.
आमच्या गुडियाला पन्नास टक्के मार्क पडली. आमची गुडिया घरात खूप काम करून, तिला ट्युशन नव्हतं कुठलंच, फक्त शाळेत जेवढं शिकवते ना त्याच्यावरती ती ते पन्नास टक्के मार्क पडले आमच्या गुड्याला. है ना गुड्या? आम्हाला वाटलं नापास होती पण पास झाली, पन्नास टक्के मार्क पडली. आनंद आहे तरी पण, है ना गुड्या? आहे ना? आप्पा परत एकदा चहा पिताना दाखवायचं होतं. आप्पा आत्ता चहा पित होतं बरं का, कप घेऊन तीच.
हॅलो
कोणाचा?
आहे की.
हा हा हॅलो. हा
चालतंय काहीतरी रितेश.
किती वाजलेत पूजा?
हा मग तुला
आता वाजले ते दोन सतरा.
ए रितेश, रितेश,
दोन सतरा. आणि आता चहा चाललाय बघा. हो का,
तिला चहा असं दाखव.
रितेश.
हा
दिसतंय का?
चहा चाललाय दोन सतरा वाजता चहा करून पिती भाऊजाई.
हा
हो, मी नाही त्यांना ठेवलाय.
होय
हॅलो.
नंतर. हा
काय नाही, पहिले नव्हते तुटले.
हा आले आले.
बघ की ना, दोन खोटं तर असं रिटून बोलतो.
पहिले कुठं तुटले होते ना?
पाणी गरम केलंय वय, मी म्हणते की.
अहो पाणी खाली सांडतंय, दोघांना काय झोप लागली का?
सांगतंय आम्हाला माहिती आहे. मोजून पाणी सोडू आम्ही.
मग ठेवा की दुसऱ्या कुंड्यात पातेल्यात एवढं. राजू तो कुंडा आणून दे.
तुमची लाकडं नाही बरं, त्याला जाळ होतोय आम्हाला. हे लाकड काढ पाठ दिशी.
गार करू का जरा गार?
नाही काय नको. नको.
अहो लाकडाला तर.
अ, तू काय काय आणलंय? लोणचं कुठलं आहे? लोणचं द्या की मला. ह्याच्यामध्ये मीठ कमी आहे. जेवायला काय घेतलंय म्हणून ताईनी? म्हणून ताई
लपून ठेवलं होतं का तू लोणचं?
ए लपून ठेवतं ते लोणचं. कोणी लपून ठेवलंय लोणचं?
माझं नाही बाबा, मी कशाला ठेवते.
<laughs>
मग तुझ्या कपाटात ठेवलं होतं.
ते ठेवले ते तुझ्या लाडक्या आत्याने. काय शेणा करते लोणचं.
तू नाही का आणलं लोणचं? हा
गुळांबा तिथलाच आहे
आलं का?
फ्रीज मधला. तू खाल्ला का?
चांगलं लागतो का? मला नाही आवडत बाई गुळ आंबा.
आण जर तिला पण आण, तू पण घे. आण ती डबा इकडं.
जत्राला आलोय मटण खायला. काय त्याच्या अगोदरचं जेवण असं असतं, बटाट्याची भाजी, ठेचा, भाकरी, लोणचं.
अरे प्लॅस्टरचा डबा आहे.
आमच्या म्हणत आहे काय
देशपांडे व्हेज, देशपांडे व्हेज.
तुला काय संध्याकाळी माळकरी?
काय माहित नाही.
हा नाही तर आपली भेळ आणून खायची जिंदाबाद.
देशपांडे.
हा चमचा की
कुणाचं लोणचं असलं एवढं
सांगू काय,
ताई
लय असं झालेलं मला नाही आवडत बाबा.
मला पण नाही आवडत असतं. माझं अजून कडक आहे.
कडक. हा माझ्याकडे पण तुझं दिलेलं आहे की गेल्या वर्षीचं, अजून कडक, अजून चांगले. आज सगळ्या भरण्या काढल्या आणि धुवून चांगल्या घासून ठेवल्यात. लोणचं नाही करणार मी, विकतच घेणार आहे आता.
मी नाही बाई, मी पिवळं करणार आहे.
आता आ
पिवळं.
विकत आणायचं, गुजूबावीला जायचंय लोणचं आणायला मनीषा ताईंकडं.
हा
माहितीत का तुम्हाला गुजूबावीच्या मनीषा ताई मसालेवाले, त्यांच्याकडे जायचं लोणचं आणायला आणि त्यांना भेटायला पण जायचं
हा ठेसा देतो ना.
उद्या. देऊ का?
देते.
घे की मग. तू घेतलाच नाही ठेचा?
संपला की.
किती लय मोठा ठेचा आहे की तिथं.
कुठे या हे सांगताना आणल्या ठेसा वाटतं.
होय, उदमावाडीला जायचं ना खरंच? संध्याकाळी उशिरा गेलं तर चालतंय, रात्रभर जत्रा असते या.
अहो लाकडाचं लय वस्तू आल्या, चाटू हे हा म्हणलं.
हम्म जत्रा फिरून येऊ.
ते तर कसं मोबाईल नुसतं फक्त वापरायचं नाही.
हा
तर मैत्रिणी संध्याकाळी सात वाजता जाऊ आपण फिरायला.
लॉकच फक्त साधं पाहिजे. हा
मैत्रिणीला सांगते उदमायवाडीला फिरायला जाऊ.
जत्रा जाणार आहे आम्ही जत्रात. हम्म
थांब की थांब की ठेवतो.
ते पाणी दिले.
राजूर जेवतोय काय?
तुकडं खातो.
राजूर तर आमचा किती पन्नास वेळा गोलगप्पू जेवण करतो. किती वेळा जेवण करतो या? काय काय खाल्लं सकाळपासून सांग.
चहा पिलो, परत तुकडं खाल्ले थोडेसे चपातीचे.
हा. कशाचे? हा.
आणि आता परत तुकडंच खातोय. तीन वाजले आता इथे. सकाळी सहा वाजता उठलो.
हा.
सकाळी सहा वाजता चहा पिलो, नऊ वाजता थोडेसे तुकडे खाल्ले आणि आता डायरेक्ट थोडेसे तुकडे खातोय.
हा. होय.
आणि मग अशी भाकरी अंडा पॅटीस खाल्ले.
आणि कशावर खातोय तू?
दह्याबर
दही संपलं का?
हाय थोडस.
ए, दही ताक आहे का काय?
नाही.
फ्रीज मध्ये आहे की फ्रीज मध्ये आहे.
आ मग तू ताका दही ताका नाही लावणार होती ना?
ए ऐक की, तुला बोलवलं स्टँडवर
नाही आणलं बाई.
कुणी कशाला कसा
आर्यन दादानी, त्याला आणायचंय गाडीवर. कसा
हा हा आहे नाही का गाडीत?
ऐकी
भैया बी नाही इथं.
ते आणखी दही आणखी पिशवी.
भैया कुठे गेलाय का? राहिलंय, त्यात दही बी नाही.
अगं कालच केलाय गुळांबा, लगेच आणलाय.
धर.
शिजला चांगलं लागतं का? फ्रीजमध्ये का ठेवलाय दही? <laughs> आहे का दही याच्यात?
ठेशावर टाक की ठेशावर.
नको, मला आवडत ठेचा टाकायचा, असंच खायला आवडतं ठेचा मला.
हम्म. कसं लागतं हे?
गोड कसं
वांगी भाजायची, बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत करायचं, ठेचा भाकरी, वांग्याचं भरीत, दही. संध्याकाळी मेनू कर तुझा.
हे पण लय भारी लागतं. कैरी, गोड कैरी आणायची आणि तेल तेल नाही,
मला लक्षातच नाही कैरी आणायच्या. बाबूदादाने किती कैरी आणल्या होत्या.
गोड कैरी आणायची, तिखट आणि मीठ टाकायचं आणि मिक्स करायचं आणि ते खायचं, इतकं भारी लागतं ना.
मी विकत आणल्या दोन कैऱ्या.
हां,
विकत काय आणायचं का? काय आहे?
नाही नाही, बटाट्याची भाजी आणि भाकरीच केली होती.
तुला भाकरी लागते, भाकरी लागते, भाकरी लागते.
भाकरी तवा ठेवून आली मी. चालली तिकडं.
त्याला माहिती भाकरी नाही म्हणून.
भाकरी माझ्यासाठी केली होती तिने, अंड्याची पोळी आणि भाकरी. पण मला तसलं अंडा आवडत नाही म्हणून नको म्हणलं, तुला खा म्हणलं. हम्म.
भात आहे का
भात आहे का?
काकी?
आहे पण बिगर मिठाचा.
जेवायला बसली, भाकरी पण संपली.
बा कशी जायते त्यामुळे काय करू
बिना मिठाचा.
बाबा.
मीठ टाकून खाता येईल की मग.
नाही, कसं नाही टाकायचं नसतं जमिनीत.
ए, पूजाला भात म्हणा का ग? ए पूजा, भात आहे का? बिना मिठाचा का भात केलाय? भात आहे का?
एवढाच घालायचा.
त्यात पण मीठ नाही होय.
हा.
बघा भात.
मस्त मला बिना मिठाच लागतो.
अहो मस्त भात चालतो का खाल्ल्याला?
दिलाच नाही मसोबाला.
बघा भात एवढूसा, दही एवढूस.
म्हसोबाच्या नावाने केला.
हा.
व्हिडिओ कॉलवर दाखवते काय?
हा मग युट्यूबला सांगते मी.
मग आम्हाला दाखवू नको.
का?
पाहिजे दाखवायची भात एवढं सांग भात तांदूळ.
<laughs> मग तुला का दाखवायचं नाही?